महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरे हे महाराष्ट्रातील राजकारणातील एक वेगळंच रसायन आहे. शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती असेल, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची युती असेल, त्या युतीमध्ये झालेले परत फेरबदल असतील किंवा एकाच पक्षाचे दोन दोन पक्ष झालेले पक्ष असतील आणि त्यांचं चढाओढीचं, ओढाओढीचं आणि तडजोडीचं राजकारण हे महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आणि या सगळ्या धामधुमीमध्ये राज ठाकरे मात्र आपलं एक वेगळं अस्तित्व निर्माण करू पाहत आहेत आणि निर्माण करण्याचा प्रयत्नही करतात आणि त्यांनी निर्माण केलेलं सुद्धा आहे. राज ठाकरेंचा विषय आपण यामुळं आज चर्चेला घेतो आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच राज ठाकरे यांची फेसबुकवरील एक पोस्ट आता सध्या खूपच चर्चेत आहे आणि राज ठाकरे यांनी आपलं वेगळेपण या पोस्टमधून सुद्धा पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. त्या पोस्टविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संजय वरकड, आपण पाहत आहात News Yatra. मी आधी सांगितल्याप्रमाणे राज ठाकरे यांची जी फेसबुकवरील पोस्ट आहे आणि त्या पोस्टच्या अनुषंगाने मी राज ठाकरे यांचा उल्लेख करताना वेगळं रसायन असं सुद्धा केला होता. पोस्ट त्यांच्या आजोबांच्या म्हणजे महाराष्ट्रातील अत्यंत थोर असे प्रबोधनकार म्हणून ज्यांची ओळख आहे असे प्रबोधनकार ठाकरे, अर्थातच केशव सीताराम ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त राज ठाकरे यांनी टाकलेलं त्यांचं हे मनोगत आहे. महाराष्ट्रातील आत्ता सध्याच्या राजकारणावर त्यांनी या सगळ्या पोस्टमध्ये फक्त एकाच ओळीत भाष्य केलं, पण प्रबोधनकारांचं महत्त्व आणि राज ठाकरे यांची भूमिका या पोस्टमधून अधोरेखित होते. आपण ती समजून घेण्यासाठी आधी राज ठाकरेंची ही पोस्ट पूर्णतः वाचून घेऊयात. राज ठाकरे या पोस्ट काय मध्ये काय म्हणतात बघा. आज आमचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांची जयंती. आजोबांनी वक्तृत्व, लेखन आणि प्रत्यक्ष कृती ही तीन शस्त्र वापरून पुराणमतवाद्यांशी दोन हात केले. महात्मा ज्योतिबा फुलेंचं साहित्य हे आमच्या आजोबांचं प्रेरणास्त्रोत. यातूनच त्यांच्या समाजसुधारणेच्या कल्पना पुरेशा स्पष्ट झाल्या आणि त्यानंतर आजोबांनी सामाजिक कार्याचा पाया घातलाच, पण त्यात ढवळाढवळ करणाऱ्यांची पार दानादान उडवून दिली. आज जेव्हा एखाद्या कळकळीच्या विषयावर तरी भूमिका घ्या म्हणून साहित्यिक आणि कलाकारांना सांगावं लागतं, त्यावेळेस समाज सुधारणेची स्पष्ट भूमिका घेऊन अफाट साहित्य निर्माण करून वेळेस अंगावर येणाऱ्या सगळ्या पुराणमतवाद्यांना शिंगावर घेणाऱ्या आमच्या आजोबांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीतलं त्यांचं योगदान अतुलनीय आहे. ही अशी एक चळवळ होती ज्यात संपूर्ण महाराष्ट्राची एकजूट दिसली. ती पक्षविरहित होती, विचारधारा विरहित होती. या सगळ्या शक्तींना एकत्र ठेवण्याचं काम आजोबांनी केलं.
आजोबांचं एक पुस्तक आहे, त्याचं नाव आहे देवाचा धर्म की धर्माची देवळे. या बाबतीत मतमतांतरे आहेत की धर्माची देवळे की देवाचा धर्म असंच नाव आहे, असं ब अनेक जणांचं म्हणणं आहे आणि तेच खरं आहे. आज आजोबा हयात असते तर धर्माच्या नावाखाली, उत्सवाच्या नावाखाली देवालाच ताब्यात घेण्याचे, त्याला पण आर्थिक महत्त्वाकांक्षेच्या चौकटीत बसवण्याचे जे प्रयत्न सुरू आहेत ते पाहून धर्माचा बाजार मांडणाऱ्या आणि त्याकडे डोळे मिटून बघणाऱ्या व्यवस्थेवर प्रहार केले असते. असो, पण आम्हा ठाकरे परिवाराला ओळख, ताकद आणि विचारांची स्पष्टता मिळाली ती निव्वळ आजोबांमुळेच. आजोबांच्या स्मृतीस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं विनम्र अभिवादन. आणि खाली एक तळटीप दिलेली आहे, हा माझा आजोबांसोबतचा फोटो. या पोस्टसोबत राज ठाकरेंचा त्यांचा अत्यंत बालपणीचा फोटो त्यांनी पोस्ट केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा देशभरात वाढदिवस साजरा होत असताना, त्याच्या पानाच्या पानं जाहिराती प्रसिद्ध झालेल्या असताना त्याच दिवशी राज ठाकरे यांनी आपल्या आजोबांचा वारसा, ठाकरे परिवारांची परंपरा आणि आता सध्याचं वातावरण अशा सगळ्या विषयांवर एकाच पोस्टमधून भाष्य करून आगामी काळामध्ये साधारणपणे राज ठाकरे काय भूमिका घेऊ शकतात आणि त्यांचं राजकारण कोणत्या दिशेने जाऊ शकतं हेच अधोरेखित केलेलं आहे. एकीकडे आता येणाऱ्या दसरा मेळाव्याला दोन शिवसेना एकत्र येऊन मुंबई महापालिका काबीज करतील का अशी चर्चा सुरू असताना राज ठाकरे यांनी मात्र सध्यांचे कलाकार आणि साहित्यिक पत्रकार यांच्याही डोळ्यामध्ये अंजन घातलेलं आहे आणि एक वेगळा विचार महाराष्ट्राला या सगळ्या पोस्टमधून आत्ता दिलेला आहे. राजकारण राज ठाकरे यांच्या राजकारणावर आत्ता आपल्याला चर्चा करायची नाही. त्यांच्या राजकारणाच्या बाबतीत चर्चा करताना बरेच मुद्दे त्यांच्या विरोधातलेही चर्चेला घ्यावे लागतात, परंतु मुद्दा असा येतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या दिवशी संपूर्ण देश त्यांच्या वाढदिवसांच्या आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते मोदी यांच्या मोदीमय वातावरणात विलीन झालेले असताना राज ठाकरेंनी प्रबोधनकार ठाकरेंचा वारसा सांगणारी, त्यांचा विचार सांगणारी आणि महाराष्ट्राच्याही महाराष्ट्राची वैचारिक परंपरा सांगणारी पोस्ट टाकून त्यांच्या पक्षाचा पुढचा कार्यक्रम काय असणार आहे हेच जणू काही अधोरेखित केलेलं आहे. त्यामुळं या पोस्टकडे आपण दुर्लक्ष करता कामा नये. त्यातलं मला आत्ता सध्या एक वाक्य खूपच जास्त महत्त्वाचं वाटतं की साहित्यिक आणि कलावंतांना भारतीय म्हणजे लोकशाही मूल्य टिकवण्यासाठी भूमिका घ्या असं वारंवार सांगत सांगावं लागतं आहे. हा आत्ताचा सध्याचा काळ आहे आणि साहित्यिक आणि पत्रकार आणि लेखक हे भूमिका घेत नाही, कलावंत हे भूमिका घेत नाही अशी एक खंत त्यांनी या पोस्टमधून व्यक्त केलेली आहे. त्यामुळं राज ठाकरेंच्या या पोस्टनंतर तरी महाराष्ट्रातील तमाम लिहिते म्हणतो आपण, करते असतात तसे लिहिते साहित्यिक करते होतील का, कारण त्यांच्या पोस्टच्या आधी राज ठाकरेंनी असं म्हटलेलं आहे की त्यांचं लेखन वाचन अफाट होतं, पण त्याला त्यांनी कृतीची जोड दिलेली होती. तर हे अफाट लेखन वाचन करणारे साहित्यिक आणि पत्रकार राज ठाकरेंच्या या पोस्टमुळे पुन्हा काही मुद्द्यांवरती काही आपल्या भूमिका स्पष्ट करू लागतील का, कारण सध्याच्या काळामध्ये कुणीही भूमिका व्यक्त करत नाही.
जो तो दिवस ढकलण्याचा कार्यक्रम करतो आहे. आणि अशावेळी जर प्रबोधनकार ठाकरे यांच्या जयंतीविषयी महाराष्ट्र अनभिज्ञ राहत असतील आणि राज ठाकरे त्याच्याकडं लक्ष वेधू अ- वेधू इच्छित असतील तर महाराष्ट्राच्या सुधारणावादी विचार करणाऱ्या सर्व लेखक, कवी आणि पत्रकारांना एक प्रकारे त्यांनी आवाहन केलेले आहे. त्या आव्हानाला हे किती प्रसिद्ध प्रतिसाद देतात हे आगामी काळात कळेलच, कदाचित देणारही नाहीत. आपण त्यावर लक्ष ठेवून राहू, पण अशा वेगळ्या विषयांवर आपण न्यूज यात्रामध्ये सातत्याने चर्चा करत राहणार आहोत. कारण जग एका बाजूनं प्रवाहामध्ये वाहत जात असताना प्रवाहाच्या विरुद्ध काही जण भूमिका मांडतात, काही जण वेगळ्या वाटेने जातात, तेव्हाच कुठंतरी परिवर्तन होत असतं हे प्रबोधनकारांनी सांगितलेलं आहे आणि राज ठाकरेंनी त्याची दखल घेतली. त्यामुळं आपण या सगळ्या विषयाला महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळं आपण सतत पाहत राहा News Yatra. हे आहे आपलं.